नमस्कार, मी Hemant Telvekar, the new high school Chinchwad. दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी महाराष्ट्र शासनानं मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा जी आर पारित केला आणि त्यानंतर आमच्या शाळेमध्ये आणि पर्यायानं महाराष्ट्रामध्ये सगळ्या शाळांमध्ये एक उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाच्या अंतर्गत आपल्याला आपल्या शाळेच्या सौंदर्य वृद्धीसाठी प्रयत्न करायचे आहेत, आपल्या शाळेच्या गुणवत्तेच्या विकासाच्या संदर्भामध्ये प्रयत्न करायचे आहेत आणि एकूणच समाज, पालक, विद्यार्थी, शिक्षक आणि शाळेशी संबंधित असलेले सर्व स्टेक होल्डर आहेत, या सर्व स्टेक होल्डर्सच्या सहकार्यानं आपल्या शाळेचा एकूणच गुणवत्तेचा विकास आपल्याला साधायचा आहे. आणि या निमित्तानंच आम्ही अत्यंत उत्साहानं कामाला लागलेलो आहोत आणि मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या योजनेअंतर्गत ज्या ज्या बाबी आपल्याला पूर्ण करायच्या आहेत त्या सर्व गोष्टी पूर्ण करण्याकडं आम्ही जोमानं प्रयत्न करत आहोत. पंचेचाळीस दिवस चालणाऱ्या या अभियानामध्ये आमच्या शाळेच्या सर्व शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी देखील उत्साहानं सहभाग नोंदवलेला आहे. धन्यवाद.
आज आपण मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाच्या अंतर्गत जे जे उपक्रम राबवलेले आहेत त्या उपक्रमांची माहिती आपण या निमित्तानं पाहणार आहोत. महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजना ही आपण दोन हजार वीस एकवीस या सालापासून आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवत आहोत. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाचा कालावधी एक जानेवारी दोन हजार चोवीस ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस असा पंचेचाळीस दिवसांचा हा कालावधी या अभियानासाठी चालू आहे. या पंचेचाळीस दिवसामध्ये आमच्या शाळेमध्ये विविध प्रकारचे वेगवेगळे असे उपक्रम आम्ही राबवलेले आहेत. यामध्ये पहिला भाग आहे तो म्हणजे शाळा आणि परिसराचं सौंदर्यीकरण. यामध्ये उपघटक आहे विद्यार्थ्यांच्या मार्फत वर्ग सजावट व शाळा सजावट करणे. शाळा आणि परिसराचं सौंदर्यीकरण यामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी, आमच्या the new high school Chinchwad या विद्यालयाच्या सर्व विद्यार्थ्यांनी प्रत्येक वर्ग, आता आमच्या शाळेमध्ये तीन वर्ग आहेत, इयत्ता आठवी, इयत्ता नववी आणि इयत्ता दहावी. या तिन्ही वर्गातील सर्व विद्यार्थ्यांनी या उपक्रमामध्ये सहभाग घेतला. वर्ग सजावट आणि शाळा सजावट या उपक्रमाच्या अंतर्गत प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपापल्या वर्गाची सजावट पताकी लावून केली. त्याचबरोबर एवढ्यावरच विद्यार्थी न थांबता वर्गाची सजावट करण्यासाठी प्रत्येक विद्यार्थ्यांनी प्रत्येक विषयाचे तक्ते त्या ठिकाणी तयार केलेले आहेत. वेगवेगळ्या झाडांचं रोपण विद्यार्थ्यांच्या मार्फत, पालकांच्या मार्फत आपण केलेलं आहे. शाळेच्या आवारात पर्यावरण संरक्षणास हातभार लावणाऱ्या वृक्षांचे रोपण आणि जोपासना. नारळ, कडुलिंब, अशोक, पेरू, करंजी, सुरू, जास्वंद, निलगिरी यासारखी झाडे अशी एकूण आमच्या शाळेच्या आवाराभोवती एकोणतीस झाडे आजपर्यंत आम्ही लावलेली आहेत. भविष्यात पुन्हा एकदा नव्यानं आम्ही शाळेला आतून आणि बाहेरून रंगरंगोटीचं काम पूर्ण करणार आहोत. प्रबोधनात्मक सुविचार, चित्रे इत्यादीद्वारे बोलक्या भिंतीची उभारणी या उपक्रमाच्या अंतर्गत आमच्या the new high school Chinchwad या शाळेमध्ये शाळेच्या आतील व्हरांड्याच्या बाजू बाजूस आम्ही अनेक सुविचार लिहिलेले आहेत. वाहतुकीचं नियंत्रण कशा पद्धतीनं केलं जातं यासंबंधीची चित्र व्हरांड्यामध्ये भिंतीवर काढलेली आहेत. विद्यार्थी मंत्रिमंडळ स्थापन करून त्याद्वारे शाळेतील कामकाज पार पाडणे हा उपक्रम आमच्या शाळेमध्ये दरवर्षी या परसबागेमध्ये आम्ही दर महिन्याला किंवा दर दोन महिन्याला भाज्यांची लागवड या परसबागेमध्ये आम्ही करत असतो. मेरी मॅट माटी मेरा देश, मेरी माटी मेरा देश या उपक्रमामध्ये विद्यार्थ्यांचा सहभाग. या उपक्रमामध्ये <clears throat> विद्यार्थ्यांनी, सर्वच विद्यार्थ्यांनी या उपक्रमामध्ये सहभाग घेतला.
नमस्कार, माझे नाव अनुराधा सुरेश माने. मी इयत्ता दहावीमध्ये शिकत आहे. आमच्या शाळेमध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाअंतर्गत अनेक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. त्यामधील मला वृक्षारोपण हा उपक्रम खूप आवडला, कारण वृक्षारोपण केले तर वातावरण सुंदर व निरोगी राहते. त्यामुळे शरीरास चांगले ऑक्सिजन मिळते.
या का यामुळे मला हा उपक्रम खूप आवडला.
नमस्कार, माझे नाव सौरभ दत्तात्रय दबडे. मी आता दहावीमध्ये शिकत आहे. मुख्यमंत्री माझी शाळा या या उपक्रमात मी सहभागी घेतला आहे व या उपक्रमात क्रीडा स्पर्धा आयोजित झाल्या होत्या. त्या क्रीडा स्पर्धा आम्ही उत्साहाने व उत्साहाने मोठ्या आनंदीत आम्ही सहभाग घेतलो.
नमस्कार, माझे नाव आर्यन कांबळे असून मी इयत्ता दहावीमध्ये शिकत असून माझ्या शाळेचे नाव दिन्नी हायस्कूल चिंचवाड. मी प्लॅस्टिकमुक्त शाळा या अभियानांतर्गत उपक्रम राबवत आहे. मी आज मी माझ्या शाळेच्या आवारात साचलेला प्लॅस्टिकचा कचरा नेऊन कचराकुंडीमध्ये टाकला व माझ्या मित्रांनाही आग्रह केला की तुम्ही प्लॅस्टिकचा कचरा इथं तिथं न टाकता कचराकुंडीमध्ये नेऊन टाकावा. मी माझे म्हणणे त्यांनी ऐकले व आमचा परिसर स्वच्छ व निरोगी सुंदर बनला आहे.
नमस्कार, मी ओमकार लक्ष्मण पाटोळे. मी आता नववीचा विद्यार्थी असून आमची शाळा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानात सहभागी झालेली आहे. हे अभियान खूप महत्त्वाचे व अतिशय सुंदर अभियान आहे, कारण या अभि अभियानामध्ये विविध उपक्रमांचे आयोजन केले जाते. आमच्या शाळेमध्ये देखील विविध उपक्रमांचे आयोजन केले आहे. त्यातील मला आवडलेला उपक्रम म्हणजे वा महावाचन चळवळ. ही चळवळ हा उपक्रम राबवत असताना आम्ही सर्वजण आमच्या ग्रंथालयातील पुस्तके घेऊन ग्राउंडवरती वाचनासाठी बसलो. व थोडा वेळ वाचन करून आम्ही त्याचे चिंतन करून त्याचे अहवाल स सर्वांसमोर सादर केले. असे केल्याने मुलांमध्ये वाचन व वाचन करण्याची व चिंतन करण्याची सवय लागते आणि असे विविध उपक्रम आपण शाळेमध्ये राबवून मुलांमध्ये बदल घडवू शकतो.
नमस्कार, माझे नाव उत्कर्ष नितीन उदगावे. मी इयत्ता नववीत शिकत आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाअंतर्गत खूप उपक्रम लाब राबवले आहेत. त्यातील मला परसबाग हा उपक्रम खूप आवडला आहे. त्या त्यामध्ये आमच्या परसबागेत आम्ही विविध प्रकारची विविध प्रकारची झाडे रोपे लावली आहेत.
नमस्कार, माझे नाव स्वानंद महादेव पाटोळे. आमच्या शाळे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अंतर्गत आमच्या शाळेमध्ये विविध उपक्रम राबवले. त्यात त्या हात हात धुणे हा मला उपक्रम आवडला. आमच्या शाळेतील सुतार पिढी यांनी हात धुवायचे प्रात्यक्षिक दा दाखवले. त्यांनी हात कसे व का धुवायचे हे मुलांना सांगितले व स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले.
माझे नाव आर्यन शीतल माने. मी इयत्ता आठवीत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव दिन्नी हायस्कूल चिंचवाड. आमच्या शाळेमध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा उपक्रम राबवला आहे. त्यामध्ये मला उपक्रम आवडला आहे तो म्हणजे महावाचन चळवळ. हा उपक्रम आमच्या शाळेमध्ये दर शनिवारी राबवला जातो. त्यामध्ये आमच्या शाळेतली ग्रंथालयातली पुस्तके आम्हाला वाचण्यासाठी देतात. पाच पाच पाने पाच पाण्याचे जास्त वाच वाचण्याची मुभा आहे. धन्यवाद.
माझे नाव अनुष्का पांडुरंग चव्हाण. माझ्या शाळेचे नाव the new high school Chinchwad. मी इयत्ता आठवीत शिकत असून मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाअंतर्गत आमच्या शाळेने आमच्या शाळेने दहा दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आरोग्य तपासणी आयोजित केली होती. त्या आरोग्य तपासणीमध्ये डॉ डॉक्टर तसेच सेविका यांना बोल बोलवण्यात आले. डॉक्टरांनी आम्हाला अतिलठ्ठपणा, मधुमेह, हृदयविकार, डोळ्याचे विकार, डेंगू, चिकनगुनिया याबद्दल याचे याबद्दल माहिती व प्रतिबंधक उपाय सांगितले. तसेच कोरडा दिवस का पाळतात का पाळतात हेही आम्हाला समजावून दिले.
माझे नाव अमृता प्रशांत गस्ती. मी इयत्ता आठवी शिकत आहे. आमच्या शाळेमध्ये माझी शाळा सुंदर शाळा ह्या अभियानाअंतर्गत ह्या अभियानाअंतर्गत श्री शुभम पाटोळे हे हे आम्हाला बँकेबद्दल संपूर्ण माहिती सांगितली व विविध ॲपबद्दलही संपूर्ण माहिती सांगितली. बँकेमधून पैसे कसे काढायचे व कधी ठेवायचे याचीही संपूर्ण माहिती सांगितली. शाळेत शाळेत बचत बँकही सुरू केली. बचत बँक हे आग्रे मॅडमांकडे आहे. त्यांच्याकडे आम्ही पैसे पैसे देतो व जम बचत बँकेमध्ये जमा होतात जमा होतात. याच्यामुळे आम्हाला कळतं की पैसे किती गेले व किती जमा झाले. या उपक्रमात या उपक्रमाचा आम्हाला खूप फायदा होतो.
माझे नाव कार्तिकी चंद्रकांत पाटोळे. मी इयत्ता आठवीमध्ये शिकत आहे. आमच्या शाळेमध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत आमच्या शाळेमध्ये सोळा ऑक्टोंबर रोजी महाराष्ट्रीय पोशाख दिन साजरा करण्यात आला. या पोश या दिनानिमित्त आमच्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी विविध पोशाख घातला होता. पोशाखा व सर्व मुलांनी पोशाखाची माहितीही सांगितली. त्यामुळे आम्हाला प्रत्येक सणाची सविस्तर माहिती कळाली. त्यामुळे हा उपक्रम आमच्यासाठी फायदेशीर ठरला. धन्यवाद.
माझे नाव सुयश नंदकिशोर सातपुते. मी आत्ता आठवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव दिन्य हायस्कूल चिंचवाड आहे. आमच्या शाळेमध्ये खूप प्रकारचे उपक्रम घेतलेले आहे. त्यापैकी मला चित्रकला हा उपक्रम खूप आवडला आहे. चित्रकला उपक्रमात सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी भाग घेतला होता. सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी चांगले चित्र रंगवले होते. याबद्दल.
नमस्कार, माझे नाव निशा तानाजी संधी. मी इयत्ता आठवीत शिकत आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाअंतर्गत आमच्या शाळेत वेगवेगळे उपक्रम राबवले गेले आहेत. त्यातील मला आवडलेला उपक्रम शाळा वर्ग सजावट करणे. वर्ग सजावट करत असताना आम्ही विद्यार्थी विद्यार्थिनी मिळून पताके, वेगवेगळ्या विषयाचे तक्ते वगैरे लावले व आमच्या तीनही वर्गाची सजावट व्यवस्थितपणाने पार पाडली. तसेच आमच्या वर्गातील व रोज आम्ही सुविचार, वार, दिनांक, हजर, गैरहजर इत्यादी सगळं व्यवस्थितपणे बदलत राहतो आणि आम आमच्या वर्गात कचरा होऊ नये म्हणून आम्ही कचऱ्यासाठी एक बॉक्स ठेवला आहे. त्या बॉक्समध्ये आम्ही सर्वजण कचरा टाकतो. आम्हाला वर्ग सजावट करत असताना आमच्या शाळेतील सर्व शिक्षक व आमच्या शाळेचे शिपाई दादा हे आम्हाला खूप मदत केले. धन्यवाद.